भाऊ, आपण नुकतंच निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आज चिखली शिवसेनेच्या वतीनं या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री जे आहेत, असे काळजी वाहू मुख्यमंत्री आपण म्हणू की ज्यांनी 2013मध्ये शेतकऱ्यांच्या मालाला 6,000 रुपये भाव मिळाला पाहिजेत याच्यासाठी पाशा पटेलसोबत दिंडीत सहभागी झाले होते, ज्यांनी वचननाम्यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू हे आश्वासन दिलं होतं, अशा लाडक्या मुख्यमंत्र्यांना तहसीलदारामार्फत आपण निवेदन सादर केलेलं आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हुमण्या आळीनं एक शेतकऱ्यावरती फार मोठं हुमण्या आळीचं संकट त्या ठिकाणी ओढवलेलं आहे. हुमण्या आळीमुळं शेतकऱ्याचं मालाचं, पिकाचं संपूर्ण नुकसान त्या ठिकाणी होत आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांची ओरड आहे, तर त्या शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी कोणीच नाही. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तात्काळ हुमण्या आळीचा शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्याचा सर्वे करण्यात यावा. कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक यांच्यामार्फत सर्वे करण्यात यावा व नैसर्गिक आपत्तीत बसेल ना बसेल, परंतु विशेष बाब म्हणून त्यासाठी पॅकेज त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना, लाडक्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाहीर करावं व तात्काळ कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना मोफत हुमणा आळीचा नायनाट करण्यासाठी या ठिकाणी औषधाचा पुरवठा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत करावा, या मागणीसाठी आज युवा सेनेचा जिल्हाप्रमुख या नात्यानं शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. या हुमण्या आळीचा जो प्रादुर्भाव आहे, जे संकट आमच्यावर कोसळलेलं आहे, याचा जर विलाज मुख्यमंत्र्यांनी, लाडक्या मुख्यमंत्र्यांनी केला नाही तर आम्ही रुमणं उचलण्याच्या तयारीत या ठिकाणी आहोत. हे खऱ्या अर्थानं या महायुतीचे लाडके काळजी भाऊ, कर्तव्यदक्ष जे ज्यांना ते म्हणतात, त्या मुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी.
धन्यवाद.